नमस्कार, अक्कलकोट सीएम न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात आजच्या घडामोडी.
आज सोलापूर ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यांचा अक्षदा सोहळा असल्याने मी सोलापूर माझे सोलापूर समितीच्या वतीने श्री सिद्धरामेश्वरांच्या अक्षदास येणाऱ्या भाविक भक्तांना तिळगुळ रूपी अक्षदा वाटप करण्यात आले. प्रारंभी सकाळी 10 वाजता गुरुबेट लिंगे येथे महाआरती करून अक्षदा वाटप कार्यक्रम सुरुवात करण्यात आली. होम मैदानच्या प्रवेशद्वारावर पोलीस संरक्षण स्टेज येथे अक्षदाचे वाटप समिती अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत तिळगुळ वाटप करण्यात आले. यावेळी श्री सिद्धरामेश्वर भाविक भक्त बंधू भगिनी हजारोंच्या संख्येने तिळगुळचा लाभ घेतला. यावेळी समितीच्या कार्यकर्ते व पदाधिकारी, आलेल्या भक्तगण हर हर महादेव, श्री सिद्धेश्वर महाराज की जय अशा जयघोषाने तिळगुळ वाटप करण्यात आले. तिळगुळ वाटप कार्यक्रमात विश्वनाथ राठोड, राजू शिंदे, मनीष कोमटी, श्रीशैल वाघमोडे, प्रसाद जगताप, रेखा आडकी, विठ्ठल कुराडकर, प्रशांत जक्का यांच्यासह समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने श्री सिद्धरामेश्वर यात्रा सोहळ्यात तिळगुळ रूप अक्षदा वाटप करताना समितीचे संस्थापक विष्णू कारमपुरी महाराज, विश्वनाथ राठोड, राजू शिंदे, मनीष कोमटी, प्रसाद जगताप, रेखा आडकी, श्रीशैल वाघमोडे सर भक्तगण दिसत आहेत.